नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण तालुका पोलीस ठाणे आणि जिल्हा परिषदेतर्फे पत्रकार दिनी संजय कांबळे यांचा सन्मान. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त अर्थात 6 जानेवारी या पत्रकार दिनानिमित्त ज्येष्ठ पत्रकार तथा मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचे सदस्य संजय कांबळे यांचा सन्मान कल्याण तालुका पोलीस ठाणे व ठाणे जिल्हा परिषदेचे कल्याण पंचायत समितीच्या वतीनं नुकताच करण्यात आला व शुभेच्छा दिल्या. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोंभुर्ले येथे जन्मलेल्या बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस म्हणजे 6 जानेवारी हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे पहिले वृत्तपत्र सुरू केले. आचार्य जांभेकर हे विद्वान, शिक्षण तज्ज्ञ आणि समाज सुधारक होते. त्यांनी दर्पण आणि दिग्दर्शनमधून समाज प्रबोधन, अंधश्रद्धा निर्मूलन व स्त्री शिक्षणावर लिखाण केले. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्रात नवयुगाची सुरुवात झाली. तेव्हापासून महाराष्ट्रात त्यांचा जन्मदिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिनाचे औचित्य साधून कल्याण तालुका पोलीस ठाण्यात DYSP Anil Lad यांच्या हस्ते आणि तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जगन संते, चेतन लगड, राजेंद्र सैनी, कुमार अंशू व हिमांशू कांबळे उपस्थित होते. तर कल्याण पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी यांनी श्री कांबळे यांचा पत्रकार दिनानिमित्त सत्कार केला. यावेळी कृषी अधिकारी SS संत, विस्तार अधिकारी सुभाष आहिर, म्हारळचे शिवसेना शहर प्रमुख निलेश देशमुख, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कोंगिरे, ॲडव्होकेट निलेश पवार आदी मंडळी उपस्थित होते. तसेच आजच्या पत्रकार दिनानिमित्त ठाणे जिल्हा परिषदेचे प्रकल्प संचालक Chhayadevi Shisode madam, deputy CEO Avinash Phadtare, railway प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र घनगाव, श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सचिव दशरथ भालके इत्यादी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. या सर्वांचे पत्रकार कांबळे यांनी आभार मानले. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.